सामाजिक कार्यात आवड असणाऱ्या शिक्षिका डॉ. स्मिता पाटील गायकवाड यांच्या निवासस्थानी नवरात्र दुर्गा महोत्सव नवदुर्गांच्या देखाव्याने साजरा केला जातो. यंदा कोल्हापूरच्या आई महालक्ष्मीचा देखावा त्यांनी स्वतः तयार केला आहे. 1998 मध्ये त्यांनी जिजाऊ ब्रिगेडपासून सामाजिक कार्याला सुरुवात केली असून यामध्ये राजश्री पाटील, लता कदम, नम्रता तरोडेकर, कल्पना डोंगळीकर यांनी एकत्र येऊन मुलांच्या विविध स्पर्धा घेण्यास सुरुवात केली होती. या भगिनी सर्व एकत्र येऊन पतपेढीची उभारणी केली. स्मिता पाटील पतपेढीच्या गेल्या 20 वर्षापासून सचिव पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या घरी घटस्थापना व गौरीपूजन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या निमित्ताने देवीचा गजर करण्यासाठी राधाकृष्ण भजनी मंडळात ते बोलवतात. मंत्रमुग्ध होऊन गवळण, जोगवा भजन चालू असते. कधी काली माता तर कधी आई तुळजाभवानीचा देखावा त्या स्वतः तयार करतात. यावर्षी कोल्हापूरची माता महालक्ष्मीचा देखावा त्यांनी तयार केला असून सर्व नातेवाईक मैत्रिणी या कार्यक्रमाला येतात. शिक्षक पदावर असणाऱ्या शिक्षिका डॉ. स्मिता पाटील आपले कर्तृत्व निभावताना येणाऱ्या पिढीला आपली संस्कृती परंपरा जपता यावी यासाठी हे करत असल्याचे सांगितले. तसेच त्यांनी मानिनी या समूहात देखील काम केले असून या समूहाद्वारे साजरी केली जाणाऱ्या शिवजयंती उत्सवात मा जिजाऊ साहेबचा देखावा त्यांनी निभावला आहे.
सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार.
घटस्थापना झाल्यानंतर आज पाचवी माळ आहे. आज पाचवी माळेच्या निमित्ताने माझ्या घरी आज चौथा वर्ष आहे भजनाचा. आज देवीचा गजर मी दरवर्षी साजरा करत असते आणि मला असं वाटलं आता की आपण पारंपरिकता माझ्या सासूबाई जपत होत्या, तर त्यांचा वारसा मी जपत राहिले. आणि या ठिकाणी मी देवी च जेव्हा गजर करते, भजन मंडळींना बोलवते, तर स्वतःच मी देवी तयार करत असते. आणि हे देवी तयार करत असताना एवढा मला आनंद होतो आणि आपोआपच मला असं वाटतं की दरवर्षी आपण कधी कोल्हापूरची देवी माता करावी, लक्ष्मी माता, कधी आई तुळजाभवानी करावी, कधी कालिका देवी करावी. तर आज मी कोल्हापूरची देवी माता तयार केली, लक्ष्मी उभे अशी छान मला वाटली तयार करताना, खूप आनंद होतो. आणि मी ह्या गोष्टी करत असताना मला आवडतं. मी एक सर्व्हिस करणारी महिला आहे आणि आम्ही मुलांना ज्यावेळेस सांगत असतो की संस्कृती सगळी भारतीय परंपरा आपण जपली पाहिजे, तर त्याआधी आम्ही सुद्धा स्वतः अशा समोर होऊन गोष्टी करत असतो आणि मुलांना ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात आमच्याकडून. आणि माझ्या मैत्रिणी पण सगळ्या ऍक्टिव्ह आहेत आणि त्याही सगळ्या प्रोत्साहित करत असतात. प्रत्येकांच्याच घरी होत असते, कोणाकडे काही अडचण असेल, काही असेल, पण माझ्याकडे त्या सगळ्या आवर्जून येत असतात. आणि या ठिकाणी आमच्या सगळ्या मैत्रिणी जमलेल्या आहेत आणि आज पाचवी माळ आहे आणि या पाचवी माळाच्या निमित्ताने माझ्याकडे आज भजन झालेलं आहे. आणि या ठिकाणी मी सर्वांना भजनाचा आनंद घेऊन देवीची मी सेवा रुजू करते. मंडळी विशेष म्हणजे आमच्या सुहासिनी ताई आहेत, सुहासिनी पांडे ताई यांचं भजन मंडळीचं नाव आहे राधाकृष्ण.
मी सौ सुहासिनी सुरेश पांडे, ही माझी मैत्रीण, सांग नाव.
सुधा देशपांडे.
आमचं 22-23 वर्षापासून भजनी मंडळ आहे आमचं, राधाकृष्ण भजनी मंडळ. तर आमचे 2-2 महिने आधी भजनं बुक असतात आणि स्मिता तर आम्हाला आता 5-6 वर्षापासून नेहमी बोलावते आणि 2 महिने ती आधीच बुक करते आमचं भजन बरं का, कारण वेळ मिळत नाही म्हणून. तिला खूप हौस आहे आणि नेहमी सुंदर सजावट वगैरे करते ती छान. तर आम्ही नेहमी तिच्याकडे येतो भजनाला दरवेळेला.
अगदी सगळ्या अगदी देवी होऊनच म्हणजे नाचत असतात. देवी आम्हाला प्रसन्न होते आणि आम्हाला भान सुद्धा राहत नाही. इतक्या सुंदर अगदी भजनाचं म्हणजे आमचा ग्रुप आहे आणि रंगून जातो आम्ही.
12-13 जणींचा आमचा ग्रुप आहे सगळा.